नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी ही न्यूज काढलेली आहे इंडियन एक्सप्रेसवरून. तर नीट यू जी दोन हजार पंचवीस NEET टॉपर्सकडून शेवटच्या क्षणी टिप्स ज्या खूप फार महत्त्वाच्या राहणार आहे. तर अगदी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की कोणत्या ह्या टिप्स त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर अगदी ही चार मे म्हणजे उद्या ही आपली नीट एक्झाम आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी अगदी कसे अगदी विदाऊट टेन्शन तुम्ही अगदी एक्झाम सोडवणार आहेत त्याच्याबद्दल ह्या पूर्णपणे टिप्स त्यांनी इथे दिलेल्या आहेत त्या टॉपर्सने. तर तुम्ही अगदी पूर्ण स्क्रीनवरती पाहू शकता झूम करून. तर आपली ही जी नीटची नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी एक दिवस आधी ही आणि न्यूज सांगितलेली आहे इंडियन एक्सप्रेसनी. तर काही मार्गदर्श मार् मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षीच्या टॉपर्सशी संवाद त्यांनी केलेला आहे आणि अत्यंत म्हणजे स्पर्धात्मक वैद्यकीय प्रवेश परीक्षेपूर्वी उमेदवार शेवटच्या तासांचा काही उपयोग करू शकतात हे जाणून त्यांनी घेतलेलं आहे. आणि हे बिहारचा जो विद्यार्थी होता लास्ट इयरचा दोन दोन हजार चोवीसमध्ये एम्स दिल्ली त्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला ते त्या विद्यार्थ्यांनी ते मनोगत त्याचं सांगितलेलं आहे की त्या विद्यार्थ्यांनी कसे इथं अगदी टेस्ट त्यांनी दिली होती दोन हजार चोवीसमध्ये. तर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये पण तुम्ही अगदी त्याच सिस्टीमनी फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला यश हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे, यात काही डाऊट नाही. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की इथे त्यांनी सांगितलेलं आहे मला सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क पडलेले आहेत आणि तो अठरा वर्षाचा तरुण मुलगा फर्स्ट अटेम्प्टमध्येच त्यांनी हे एक्झाम क्रॅक केलेली आहे. आणि त्या विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे की माझे वडील पण पेडियाट्रिक्स डॉक्टर आहेत, माझे काका मामा पण आहेत, ह्याच्याबद्दल त्याच्या फॅमिलीविषयी पूर्ण सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर इंडियन एक्सप्रेसनी पण त्यांना पूर्णपणे माहिती विचारल्यानंतर असं प्रदर लक्षात आलेलं आहे की मॉक टेस्ट देताना त्यांनी प्रथम बायोलॉजी सोडवलेलं आहे, त्यानंतर केमिस्ट्री आणि त्यानंतर भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स असं हे सोडवल्यानंतर त्याच्या एक लक्षात आलेलं आहे. पण त्यावेळेस त्यांना लास्टला त्यांनी याप्रमाणे त्यांना क्रम लावलेला होता की त्याचा दृष्टिकोन त्यांनी बदलला आणि त्याप्रमाणे त्यांनी आधी केमिस्ट्री, नंतर बायोलॉजी आणि नंतर फिजिक्स अशाप्रमाणे त्यांनी सॉल्व केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे या यूट्यूबच्या मार्फत की जे काही आपले विद्यार्थी दोन हजार पंचवीसमध्ये सगळे तमाम आपले महाराष्ट्रीयन विद्यार्थी एक्झाम देऊ इच्छित आहेत, त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी तयारी त्यांची पूर्ण झालेलीच असणार आहे आणि मॉक टेस्ट पण खूप साऱ्या दिलेल्या असणार आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जो पेपर इझी वाटतो तो आधी तुम्ही सोडवायला घ्या. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना बायोलॉजीमध्ये झुऑलॉजी जास्त इझी वाटतो, त्यानंतर बॉटनी आणि नंतर केमिस्ट्री आणि फिजिक्स ह्याप्रमाणे खूप सारे विद्यार्थी क्रम लावतात. पण प्रत्येक विद्यार्थ्याची स्ट्रॅटेजी वेगळी असते अभ्यासाची आणि प्रत्येक विद्यार्थ्यांचा एक आवडीचा विषय वेगळा असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या परीने तुम्ही त्या सिक्वेन्स लावा, म्हणजे तुम्हाला अगदी टेन्शन येणार नाही आणि तुम्हाला जो विषय सोपा आणि आवडता वाटतो त्याविषयी तुम्ही अगदी एक्झाम स्टार्ट करा. म्हणजे तुम्हाला जे क्वेश्चन जास्त सोपे वाटतात म्हणजे ज्या विषयाचे ते अगदी तुम्ही टप्प्याटप्प्याने व्यवस्थित स्टार्ट केले आणि तुम्ही सोडवत गेला की तुम्हाला नंतर तुम्हाला टेन्शन येणार नाही. त्यामुळे खूप सारे विद्यार्थी की ह्याच पद्धतीने जे टॉपर असतात ते फॉलो करतात. तर बऱ्याच सगळ्या विद्यार्थ्यांना मी हेच सांगू इच्छिते की तुम्हाला जो सब्जेक्ट इझी वाटतो तो सब्जेक्ट तुम्ही आधी हातात घ्या आणि ते अगदी सॉल्व केल्यानंतर तुम्ही दुसरा स्टेप बाय स्टेप घ्या. म्हणजे खूप सारे विद्यार्थी आधी केमिस्ट्री स्टार्ट करतात आणि खूप सारे विद्यार्थी बायोलॉजी पण स्टार्ट करतात. पण प्रत्येक विद्यार्थी डिपेंड करतं की कुठल्या विद्यार्थ्याला कुठला विषय सोपा वाटतो आणि इझी जातो आणि आवडता विषय आहे, तर तो तुम्ही हातात घ्या. म्हणजे पहिल्यांदा सोडवायला सॉल्व करा, कारण आपल्याला ह्यावेळेस दोन हजार पंचवीसमध्ये टाईम पण आपल्याला कमी दिलेला आहे, वीस मिनटं, आणि प्रत्येक क्वेश्चनला एक मिनटं दिलेलं आहे. एकशे ऐंशी क्वेश्चनला एकशे ऐंशीच मिनिट दिलेले आहेत. त्यामुळे तुमच्याकडे वेळ फार लिमिटेड आहे. त्यामुळे जो सब्जेक्ट इझी आहे आणि तो तुम्हाला छानपैकी कॉन्फिडन्स आहे तो आधी विषय घेऊन हातात तुम्ही छानपैकी बबल्स करा, व्यवस्थित करेक्ट बबल्स करा, कारण इथे निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे तुम्ही खूप अगदी सतर्क राहून पेपर सोडवालच, यात काही डाऊट नाही. आणि अगदी ही न्यूज मी घेऊन आलेली आहे टॉपर्स विच विषयीच्या मुलांची. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत माझ्या तर तुमच्या पाठीशी. तर सगळे तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहेत, काही डाऊटच नाही. फक्त ही एक न्यूज आली होती टॉपर्सची, त्याच्या संदर्भात हा विषय मी घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके मित्रांनो, future doctor all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.